तुम्ही कधी चिरलेल्या कोथिंबिरीमध्ये रवा घालून बघितलाय का? चिरलेल्या कोथिंबिरीमध्ये रवा घालून मस्त खमंग पदार्थ तयार करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण ना मस्त अशा हिरव्यागार कोथिंबिरीपासून कुरकुरीत पदार्थ करणार आहोत. तर कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून घेतली आणि आता आपण ती चिरून घेणार आहे आणि यासोबतच आपल्याला यामध्ये रवा घालायचा आहे आणि त्यानंतर जो खमंग पदार्थ तयार होईल ना त्यापासून तेव्हापासून तुम्ही kothimbir vadi खाणं विसरून जाल. एवढा छान आणि घरगुती साहित्य उपलब्ध असतं त्यामध्येच तयार होतो. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता ही कोथिंबीर जी आहे ना ती आपण चिरून घेऊया. अगदी बारीक चिरायची आणि हो, याच्यासोबत देठं जरी असतील ना तरीही चालेल बरं का. अशी छोटी छोटी देठं ठेवली तरी चालेल. त्यानंतर एक वाटीभर रवा घ्यायचा. रवा शक्यतो बारीक रवा असावा आणि नंतर हा रवा आपल्याला फक्त कोमट करायचा आहे, म्हणजे फार गरम करायचा नाही किंवा भाजायचा नाही, फक्त कोमट करायचा. जर का आपण कच्चा वापरला तर हा पदार्थ आपला खूप चिकट होतो आणि खूप भाजून घेतला ना तर याला पाणी कमी पडतं. मग असं होऊ नये म्हणून फक्त कढईमध्ये गरम करून घ्यायचा आणि रवा बाजूला ठेवून द्यायचा. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचाभर तेल घालून घ्यायचंय. तेल थोडंसं तापत आलं की नाही की त्याच्यामध्ये आपण एक चमचा आलं, लसूण आणि मिरची याचा ठेचा घालूया. या ठेच्याची चव खूप छान येते बरं का. आणि हा ठेचा तुमच्या तिखटपणानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी एक मोठा चमचा भर वापरलाय आणि नंतर एक मोठा चमचा पांढरे तीळ वापरलेत. आता हे दोन्ही साहित्य तेलामध्ये परतून घ्यायचं आणि एकदा का छान मस्त खमंग वास आला की नाही की याच्यावरती आपण ही कोथिंबीर घालून घेऊयात. एक मोठी कोथिंबीरीची जुडी असेल ना तर पुरेसी होते बरं का आणि पदार्थ एकदम भारी होतो. हो, मी पदार्थ पदार्थ म्हणतेय पण ह्याला नाव काय द्यायचं ना तुम्हीच सांगा. मी तर याला कोथिंबीर बॉल्स असं म्हटले. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही मला सांगा बरं का कमेंट करून. तर आता ही कोथिंबीर परतून घेतली म्हणजे मग कोथिंबीरीमधलं पाणी थोडंसं कमी होतं. आता याच्यामध्ये ना आपल्याला जेवढा रवा तेवढं पाणी घालून घ्यायचंय. बारीक रवा असतो तो जेवढा असेल ना तेवढंच पाणी घालून घ्यायचं. तर आधी हे छान सगळं साहित्य मस्त असं आपण परतवून घेऊयात. याचा सुवास आला पाहिजे, खमंग खरपूस वास आला पाहिजे. आता एक वाटी मी पाणी घेतले. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेचा घातला ना केला त्यामध्ये अर्ध भांड अर्धी वाटी पाणी घालून घेतलं आणि नंतर ते हलवून घालून घेतलं. आता उरलेली अर्धी वाटी पाणी आपण नंतर वापरणार आहोत. तर आता हे छान असं परतवून घेऊयात. कोथिंबीर छान अशी शिजवून घेऊयात. एवढ्या पाण्यामध्ये कोथिंबीर मस्त अशी शिजते बरं का.
आता उरलेलं पाणी घालून घ्यायचं आणि ही बरोबर ही एक वाटी पाणी आपण वापरलेलं आहे. तर आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. खूप मसाले वापरावे लागत नाहीत किंवा काहीच नाही आणि अगदी झटपट मस्त असा खमंग हा पदार्थ तयार होतो. तर आता काय करायचं, यामध्ये आपण जो रवा कोमट करून घेतलाय तो आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि रवा अगदी कोपऱ्याने सोडायचा, थोडा थोडा करत सोडायचा आणि पटकन हे परतवून घ्यायचं. <clears throat> आता बघा याच्यात गुठळ्या होऊ नयेत ना म्हणून थोडंसं आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचंय. आणि जर का तुम्हाला चव आवडत असेल किंवा खूप पीठ कोरडं होतंय असं वाटलं तर एक चमचाभर बेसन पीठ घातलं ना तरीही चालेल. बेसन पिठामुळं बाइंडिंग चांगलं येतं. आणि जर का तुम्हाला आत्ता जाणवलं नाही आणि पुढं करताना वाटलं तरीही कच्चं बेसन पीठ घातलं ना तरीही चालेल बरं का. तर आता आम्हाला हे थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून मी काय केलं तर याच्यावरती पाण्याचा शिंतोडा मारला आणि नंतर आपण याची वाफ काढणार आहे. आपल्याला हे सगळं एकसारखं एकजीव घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. एकदा का घट्ट गोळा तयार झाला की नाही की आपण निम्मा गड जिंकला बरं का. अगदी रेसिपी झटपट आणि सुंदर होते, तेव्हा एकदा नक्की करून बघा. कारण कोथिंबीर मार्केटमध्ये आता स्वस्त आहे आणि पटकन उपलब्ध पण होती आणि तीही भरपूर प्रमाणात. मग कोथिंबीरीचे असे खमंग पदार्थ व्हायलाच पाहिजेत की नाही सांगा बरं. तर हा वेगळा पदार्थ तुम्हाला कसा वाटला ना हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, जेव्हा व्हिडिओ पूर्ण बघाल ना तेव्हा तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. तर हे बघा आता हे थोडंसं कोरडं वाटतंय, छान हलवून घेतले, पण मग आता याच्यावरती असं थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि झाकण ठेवायचं. थोडीशी वाफ काढून घेऊन पीठ एकत्र करून घ्यायचं. हे करायला दोन ते तीन मिनिटं लागू शकतात बरं का. आता नंतर एक मी ताट घेतले आणि त्या ताटामध्ये हे तयार झालेलं मिश्रण काढून घेऊया. आता हे आपल्याला थोडंसं गार पण करायचंय. कोमट असतानाच हे छान असं मळून घ्यायचं आणि मळून झाल्यानंतर आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे. छोटे छोटे, म्हणजे आपण जसे गुलाबजाम करतो ना तसे गुलाबजामच्याच आकाराचे गोळे करून घ्यायचे. फक्त पीठ मळताना सुरुवातीला चटके बसतात, थोडंसं कोमट होऊन द्यायचं, एकजीव करायचं आणि मग हाताने याचे गोळे करायचे. आता गोल गोळ्याच्या ऐवजी तुम्ही मुटक्याचा आकार दिलात ना तरीही चालेल बरं का, काहीच प्रश्न नाही. एकदम खमंग खरपूस मस्त असा हा पदार्थ फक्त रवा आणि कोथिंबीर वापरून आपण तयार करतो. तर छान असे बॉल तयार झालेत. लक्षात ठेवा, हे बॉल अगदी घट्ट हाताने मळायचे बरं का. हलक्या हाताने मळलेत पोकळ होतील आणि तेलामध्ये विरघळतील. त्यामुळं तुम्हाला जेवढे घट्ट बांधता येतील तेवढे हे घट्ट बांधून घ्यायचे. हे बघा छान असे तयार झालेत. आता काय करूया, व्यवस्थित मोठ्या गॅसवरती आपण हे तळून घेऊयात. अगदी हलक्या हाताने तळायचे, नाहीतर हे तेलामध्ये सुटू शकतात. आणि जर का तुम्ही बेसन वापरले ना तर अजिबात तेलामध्ये सुटत नाही.
आता हे अगदी हलक्या हाताने आपण हलवून घेऊयात आणि थोडासा रंग बदलला की काढून घेऊयात. इतके छान सॉफ्ट होतात, फक्त ओठाने खाल एवढे सॉफ्ट आणि मस्त असे हे तयार होतात. तेव्हा एकदा नक्की करून बघा बरं का. आणि व्हिडिओ आवडला ना तर जिथं व्हिडिओ तुम्हाला आवडेल तिथे व्हिडिओला लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि हो महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर छान असे आपले हे कोथिंबीरीचे बॉल तळून होत आहेत. गॅस लहान मोठा करत करत तळून घ्यायचे आणि जसं अगदी हलक्या हाताने हलवून काढून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता आता गॅस बारीक करून मी हे झाण्याने काढून घेते. तर अगदी हलक्या हाताने जस जेवढे तळले जातील तेवढे काढून घ्यायचे आणि नंतर <clears throat> एका चटपटीत चटणीसोबत सांगते सांगते कुठली चटणी आहे त्याच्यासोबतच सर्व करा बरं का. एवढे भन्नाट लागतात ना, लहान मुलं अगदी चाटून पुसून खातील आणि चविष्ट पण होतील. तर हे बघा तळून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, छान असे तळले झालेत. पण लक्षात ठेवा हे काम अगदी हलक्या हाताने करायचं. थोडंसं जरी तुम्ही बोट लावलं ना की ते दाबले जातात आणि फुटतात, एवढे आरवारीत आणि हलके होतात. तर मस्त असे हे बॉल्स तयार आहेत, खमंग खुसखुशीत आणि या चिंचेच्या चटणीसोबत करून खा.